सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे या बेलीच्या झाडाला खाली थंड सावली असल्यामुळे इथं बैल शेतकऱ्यांनी बांधलेले आहेत. या बेलाची जे सावली असते हे खूप थंड असते आणि अशा प्रकारे बघा मोठमोठाले हे बेलाचे झाड असतात. या बेलाच्या झाडाला हे जे फळं लागले असतात अशा प्रकारचे गोल फळं असतात आणि यालाच बेलफळं असे म्हटले जातात. हे अशा प्रकारचे मोठमोठाले बेलाचे झाडं असतात आणि याला बघा इथे दिसत असतील हे फळं लागलेले आहेत. अशा प्रकारचे याला बरे बरेच फळं फळं लागतात. आपल्याला इथे समोर दिसत असेल बघा ही बेलांची फांटी आहे आणि या फांटीला असे जे पानं दिसतात, याचे जे पानं असतात हे त्रिदलीय पानं असतात. जसं पळसाला तीन पानं असतात त्याचप्रमाणे याला सुद्धा असे तीन पानं असतात. पण या पानाचा विशेष म्हणजे की असं हे पान जे असतं टोकाला असं निमुळतं होतं आणि याच्या बाजूलाच बघा इथे छोटे छोटे हे फळं दिसतात दिसत आहेत आपल्याला. तर हे बेलफळं आहेत, सध्या एकदम छोटे असे लहान आहेत, साधारण ज्वारीच्या आकाराचे हे फळं लागलेले आहेत, नवीन फळं दिसत असतील इथं. तर याचं पान जे आहे हे महादेवाच्या पिंडीवर वाहिलं जातं. तर हे धार्मिकदृष्ट्या अतिशय पवित्र असं हे झाड आहे. तर हे जे फळं आहेत हे बेलफळं आहेत. सध्या इथं हिरवं आहे. साधारण जे चेंडू असतो आपला, चेंडू किंवा बॉल ज्याला म्हणतो आपण म्हणतो, तर त्या प्रकारे याचे फळं असतात. आणि हे फळ फोडलं की यामधून एक चिकट पदार्थ निघतो, याचा डिंक असतो, तर त्या डिंकासारखा याचा एक पदार्थ असतो असा चिकट. तर हे देठाला अतिशय असं चिकट असतं, लवकर सहजासहजी तुटत नाही हे फळ जे असतं ते. आणि इथे खाल्लं हे वाळल्यानंतर बघा इथं हे असे फळं पडतात, हे वाळलेले बेलफळ आहेत, इथे बघू शकतो आपण. तर हे जे बेलफळ आहे तर हे आपण आज आपण फोडून बघणार आहोत, म्हणजे कशा प्रकारे निघतं हे. हे अतिशय टणक असतं, सहजासहजी असं लागलं की फुटत नाही. आणि हे फोडून बघूया आपण. तर हे पिकल्यानंतर हे असं नारंगी रंगाचं दिसतं आणि यामध्ये जो असतो तो एक चिकट प्रकारचा द्रव असतो. आणि हा भाग जो असतो गर, हा बरेच जण खातात.
हा बघा किती चिकटपणा आहे याच्यात, हा दिस दिसून येत असेल तसा चिकटपणा असतो याच्यामध्ये. तर पूर्वी पुस्तकं लहान लेकरं लहान मुलं पुस्तकं फाटलं, वह्या फाटल्या तर त्यावेळेस याचा डिंक म्हणून उपयोग करत होते. आता सुद्धा बरेच जण याचा डिंकासारखा उपयोग करतात. आणि हे जर खाल्लं तर हे खाण्यासाठी गोड लागतं. तर याची चव थोडीशी तुरट आणि गोड अशी चव असते याची. आणि याच्यामधले जे बी असतात हे औषधासाठी बी सुद्धा वापरले जातात. तर कावळेमध्ये या पानांचा आपल्याला चांगल्या प्रकारे औषध म्हणून उपयोग करता येतो. तर कावळीमध्ये काय करायचं, ज्या व्यक्तीला काळे कावीळ झालेली असेल तर त्याला या बेलांच्या पानांचा रस काढायचा, असा साधारण चार चमचे काढायचा आणि मध चार चमचे, हे दोन्ही एकत्र करायचं आणि साधारणपणे असं सात जर सात दिवस जर घेतलं तर यांना कावीळ ही नाहीशी होते. असा याचा कावीळसाठी खूप चांगला उपयोग आहे. घशात आलेली सूज किंवा टॉन्सिल्स जे असतात तर त्यावर या फळाचा चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो आपल्याला. तर त्यामध्ये काय करायचं, या फळांचा जो गर असतो हे बेल फोडायचे आणि याच्यातला गर काढायचा साधारणपणे वीस ग्रॅम आणि साखर वीस ग्रॅम, हे दोन्ही एकत्र करायचं आणि घ्यायचं. साधारण एक चौदा ते पंधरा दिवस जर घेतलं तर जो गळ्याचे जे टॉन्सिल आणि गळ्याचे जो काय आजार असतो समजा खवखवणे वगैरे असे काय आजार, तर ते आजार हे यांना नाहीसे होतात. असा सुद्धा याचा एक या फळाचा चांगला उपयोग आहे. आणि तसेच हागवण ज्याला लागले असेल किंवा अतिसार म्हणतो त्यामध्ये जर लहान मुलांना याचं जर काढून एक साधारण चार या पानांचा रस साधारणपणे चार चमचे पाजला तर ती हागवण जी लागली असते ही खूप लवकर बसते. ज्या व्यक्तींना आम्लपित्ताचा त्रास होतो तर त्यांनी काय करायचं, या बेलांच्या पानांचा रस चा साधारणपणे वीस ग्रॅम आणि साखर वीस ग्रॅम असं दोन्ही एकत्र करून घ्यायचं आहे. तर तो जो आम्लपित्ताचा त्रास होतो हा खूप लवकर नाहीसा होतो. असा सुद्धा याचा एक चांगला उपयोग आहे. काही कारणाने जखम झाली असेल, कुठं जर मार लागला असेल आपल्या शरीराला तर त्यावेळेस काय करायचं, या बेलांच्या पाण्याने असं कुटायचे आणि याचा रस काढायचा आणि त्या रसाने म्हणजे याच्या काड्याने काय करायचं, ती जखम धुवून घ्यायची आणि याचा जो चोथा असतो असा किंवा कुटलेला तर तो त्या जखमेवर बांधायचा. याने काय होते की ती जी जखम असते ही खूप लवकर बरी होते आणि जखम चिघळत नाही.
ज्या व्यक्तीच्या आजारी पडल्यानंतर बघा अंगाची खूप वास येते, दुर्गंधी येते, त्यावेळेस काय करायचं तर हे जे बेलाचे पाणी असतात हे काढायची आणि जे आंघोळीचं पाणी असतं त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही पाणी टाकायची, पाणी चांगले उकळू द्यायचं, भरपूर पाणी घ्यायची आणि त्या पाण्यानं आंघोळ करायची. तर तो जो दुर्गंधीपणा असतो अंगाला आलेला तर तो नाहीसा होतो. ही जी बेल वनस्पती आहे याला काटे खूप असतात, परंतु याला जर आपण पानं तोडायला गेलो तर हे जे मोठमोठाले काटे असतात हे आपल्याला टोचू शकतात, त्यामुळे हे पानं तोडताना थोडे जपून पाणी तोडावं लागतं. आणि याचं जे बूड असतं हे अशा प्रकारे बघा खूप मोठं असतं. हे खूप जुनं झाड आहे त्यामुळे एवढं मोठं बूड झालेलं आहे. तर याचा एक महत्त्वाचा, तुम्ही महादेवाचं जे आपण बघतो पिंड, त्यावर कधी पण साप आपल्याला बघतो आपण, तर त्या जर सा एखाद्या व्यक्तीला साप चावला तर काय करायचं त्यावेळेस याचा औषधी म्हणून खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. तर या बेल जी वनस्पती आहे याचं मूळ हे काढायचं आणि साधारण अर्धा ते एक किलो काढायचं आणि ते बारीक ठेसून घ्यायचं आणि त्याचा रस काढायचा. आणि जो व्यक्ती साप चावलेला बाधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीला जर हे पाजलं तर जे अंगात विष गेलेलं असतं तर ते विष उलट्याद्वारे खूप लवकर पडतं आणि त्या व्यक्तीचा जीव वाचला जातो. असा ही महत्त्वाची वनस्पती बेल आहे. आणि याची जी साल असते ही साल सुद्धा खूप जाड असते या बेलाची, आणि जाड असते आणि चिवट असते, सहजासहजी निघत नाही. तसेच या बेलाचा जे औषध उपयोग आहे तर औषधामध्ये या झाडाचा मुळांचा, फळांचा, पानांचा उपयोग केला जातो. तर औषध उपयोग म्हणजे ज्वर म्हणजे ताप येणे, खोकला, डोकेदुखी, प्रदररोग, हृदयाची शक्ती कमजोर झाल्यास लघवीमध्ये धात जाणे, स्वप्नावस्था, अवमिश्रित हगवण व संग्रहणी यावर, तसेच अग्नीने जळाल्यास, भाजल्यास किंवा गर्भवतीमध्ये गर्भवतीला वाट्या किंवा उलट्या होणे, उन्माद किंवा पागलपणा आणि सर्व प्रकारच्या हगवणी, बहिरेपणा, कॉलरा, स्त्रियांचा बंद झालेला विटाळ यासारख्या आजारामध्ये उपयोग केला जातो. तर अशी ही खूप महत्त्वाची वनस्पती आहे.
तर याचे काही थोडेफार मी औषध उपयोग तुम्हाला सांगितलेले आहेत. तर इथं बघू शकतो, हे बेलाच्या झाडाखाली पिकलेले बेल खाली पडून ही जी रोपटी आहेत ही आपोआप उगवलेली आहेत. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे इथं सावलीसाठी इथं बैल बांधलेले आहेत. आणि माझ्या पाठीमागे सध्या ही उन्हाळी ज्वारी किंवा याला हायब्रिड असे म्हणतात, तर ही पेरलेली आहे. पूर्वी काय करत होते लोक, पाऊस काळ खूप होता आणि उन्हाळ्यामध्ये पाण्याची सुविधा नव्हती, तर त्यावेळेस पावसाळी ज्वारी पेरायची, त्यामुळे ती अति पावसाने काळी होत होती ज्वारी. पण आता परंतु आता क्षेत्र ओलीत झालेलं आहे आणि त्यामुळे काय करतात लोक आता उन्हाळी ज्वारी लावणे पसंत करतात. आणि ही ज्वारी एकदम टाळकी जशी ज्वारी म्हणतो आपण त्याला, तर त्या पद्धतीची याची पांढरी शुभ्र अशी ज्वारी होती ही. त्यामुळे बरेच लोक ही ज्वारी उन्हाळ्यात लावतात. आणि याचा असा आणखी एक दुसरा फायदा की या ज्वारीचा कडबा या बैलांना खाण्यासाठी उपयोगी पडतो. तर बघा, बैल इथं मस्त सावलीला असे थंड ठिकाणी उभा राहिलेले आहेत. सध्या उन्हाळा खूप जाणवत आहे, त्यामुळे असं थंडाव्याला बैल शेतकऱ्याची मस्त असे उभा आहेत. तर या बेल या वनस्पतीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.